हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, मागील जेवढ्या तुम्ही अपडेट दिल्या तेवढ्या शंभर टक्के तुमच्या खऱ्या ठरलेल्या आहे आणि आता बरेचसे शेतकरी मित्रांना आता पुढील म्हणजे ऑगस्ट महिन्याची सुरुवात होणार आहे आता येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये.
हं.
तर सर, आता त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की बा पूर्ण ऑगस्ट महिन्याचा संपूर्ण अंदाज द्यावे आणि डिटेलमध्ये द्यावे.
नक्कीच नक्कीच. चालेल चालेल. आता बघा, जे वातावरण खराब आहे आणि ज्या वातावरणाची पूर्वकल्पना तुम्हाला अगोदर दिली की राज्यामध्ये विदर्भाचा विषय असेल, खानदेशचा विषय असेल, शंभर टक्के क्लिअर वातावरण राहणार नाही.
हो हो.
पासष्ट टक्के उघडीप आहे, म्हणजे काही फवारणीचे कामं वगैरे अशा गोष्टी यामध्ये करता येईल.
हो.
आणि कालही इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती आणि आपल्या यूट्यूबवरती नेहमीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे वातावरण आजही सक्रिय आहे.
हो.
परिस्थिती संपूर्ण ऑगस्टची आपण पाहणार आहोत. पहिल्या दोन तीन दिवसाची काय आहे हे देखील शेतकऱ्यांना जाणून घेऊ द्या.
बरोबर आहे.
आता बघा, एक ऑगस्टच्या नंतर वातावरण हे कामे करू देईल अशा पद्धतीचं आहे.
हं.
वातावरणातलं ढगांचं जे काही आगमन आहे हे काही शंभर टक्के क्लिअर होणार नाही आहे.
हां हां.
आज एकोणतीस जुलै आणि तीस जुलै सकाळपासूनच हलक्या सरी काही काही ठिकाणी, तर काही ठिकाणी उत्तरेकडील भागामध्ये महाराष्ट्राच्या फवारणीचं सुद्धा योग्य तिथं वातावरण काही गावांना पाहायला मिळणार नाही. दक्षिण भागात जरा बरं राहील.
हं, हं.
तर परिस्थिती ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून सुरुवात करतोय, तर सगळ्यांनी शेवटपर्यंत ऐकायचे आणि जेणेकरून माहिती सर्वांपर्यंत पाठवायची आहे. ठाकरे सर, मी नेहमी माझ्या ऑफिशियल चॅनलवरती सातत्याने सांगतोय की लॉंग टर्म अंदाजाची जी काही कंडिशन्स असतात आणि टर्म्स असतात त्या ऑलरेडी सांगितलेलं आहे की राज्यामध्ये पुन्हा ऑगस्ट महिन्यामध्येच पहिल्याच आठवड्यामध्ये मेघगर्जनेचा पाऊस होणार आहे.
हो. बरोबर.
आठ ऑगस्टपासून ते दहा ऑगस्टच्या दरम्यान पावसाची कंडिशन महाराष्ट्रामध्ये परत एकदा सक्रिय होते, त्यामध्ये मेघगर्जनेचे प्रकार आहेत.
हां हां हां.
शेतकऱ्यांना सर्व कामे करण्यासाठी एकतीस पासून ते जवळपास सात आठ पर्यंत वेळ मिळू शकतो आणि त्यानंतरही पाऊस आल्याबरोबरही सगळेच भाग तो पहिल्या दिवशी वापरणार नाही, त्यामुळे कदाचित काही भागांना नऊ दहा तारखेपर्यंतही वेळ मिळू शकतो.
हं. हां हां हां.
तर ऑगस्ट महिन्याचा पहिला आठवडा जो आहे तो थोडा उघाडीचा आणि दुसरा जो आठवडा आहे सुरुवात करणारा पावसाचा, आणि तो पाऊस एक आठवडाभर भाग बदलत पद्धतीने चालणार आहे. त्यामुळे दोन आठवड्याच्या मध्ये अशा प्रकारे गेले, बरोबर.
हं. हो, बरोबर.
तर पंधरा दिवस राज्यामध्ये वातावरण हे उघड थोडी आणि उघड पावसाची प्रमाण जास्त अशा पद्धतीचं आहे. राहिलेले पंधरा दिवस पुन्हा सात आठ दिवसाची उघड मिळून पुन्हा पंचवीस तारखेच्या ऑगस्टच्या दरम्यान वातावरण पुन्हा मेघगर्जनेचं पावसाचं होणार आहे.
हं. हं.
एकंदरीत चित्र जर पाहिलं, तुम्हाला मी मागेही म्हणलंय की खंडाची तीव्रता यंदा नाही आहे, राज्यात मोठा खंड अशी परिस्थिती नाही आहे आणि दुष्काळ नाही हा शब्द ठाम होता आणि याबद्दलही तुम्हाला मी मागे सांगितले.
बरोबर आहे.
खंडाचा रिपोर्ट आपण मुद्दाम जाणून बुजून यावेळेस का देत नाही, कारण की तशी परिस्थिती नाही आहे.
हं.
राज्यामध्ये अनेकांनी यंदा चिंताजनक आहे मराठवाड्यामध्ये. अरे, ज्या मराठवाड्याची तुम्ही चिंता सांगता त्या मराठवाड्यामध्ये वाहूनी पाऊस झाला आहे. उलट ज्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये चिंता नाही असं म्हणत होतं तिथे चिंता आहे. अजूनही त्या शेतकऱ्यांच्या पिकांना पाणी द्यायची वेळ आधी दहा पाच टक्के भागांमध्ये आहे.
बरोबर. हं, हं.
पण परिस्थिती राज्याची चांगली आहे, जेमतेम आहे. यंदा पावसाळा दरवर्षीपेक्षाही खतरनाक आहे. त्यामुळे ऑगस्ट महिना संपूर्णतः <coughs> पावसाच्या बाबतीत जर विचार केला आपण तर बरा आहे, चार चार आठ आठ दिवसाची उघाडही मिळत जाणार आहे आणि वावणी मुसळधार पाऊसही ज्या भागांना नाही पडले अशाही भागांनी चिंता करू नका. तुम्हाला ज्यांना जास्त पाऊस झाला आहे त्यापेक्षा पिकं तुमची चांगले होतील, माल अवरेज वगैरे तुम्हाला बरं येईल. कारण की कंडिशन या भागांमध्ये अशा उपलब्ध झालेल्या आहेत की पहिलाच पाणी विहिरीमध्ये मावणं आणि किंवा पुढचा दहा तारखेचा पाणी जर जास्त झाला त्या पिकांना धोका ठरू शकतो, अशी परिस्थिती आहे.
हां, हां.
तर ठाकरे सर सरळ सरळ सांगायचं म्हणलं ना, यांनी पावसाच्या बाबतीत चिंता व्यक्त केली होती की दुष्काळ पडेल म्हणून, पण माझ्या वैयक्तिक दृष्टिकोनातून आहे की अति पावसामुळे शेतकऱ्यांना सत्तर टक्के भागांना चिंता वाटणार आहे, अशी परिस्थिती महाराष्ट्राची एकंदरीत आहे.
हो, बरोबर. हां, हां, हां. मग सर आता जे खंडाच्या काही तारखा आहेत, म्हणजे खंड ऑगस्टमध्ये नाहीच समजा.
हे बघा, खंड कशाला म्हणतात? कमीत कमी वीस दिवसाची उघाड असेल, पंधरा दिवसाची उघाड असेल याला खंड म्हणतायत.
हो.
कमीत कमी दहा दिवस तरी थेंब नाही पडला पाहिजे, याला खंड म्हणतायत. आणि त्याची टक्केवारी सुद्धा असते. आता उदाहरणार्थ आपण मागच्या वेळेस दहा बारा दिवसाचा खंड सांगितलं होता पेरणीच्या टायमिंगला, त्यावेळेस तशा पद्धतीनं मराठवाड्यामध्ये, खानदेशामध्ये, प-, पूर्व विदर्भामध्ये तो खंड परिस्थिती पाहायला मिळते. पश्चिम भाग ऐंशी टक्के जो काही भाग होता कोकण किनारपट्टी, सातारा, सांगली, त्यावेळेस त्यांना खंड नव्हता, याला खंड म्हणतायत.
हं, हं. हं.
जर पाऊसच मुसळधार पडतोय, इथे रानाला वापसा होईना अशी परिस्थिती जर असेल तर त्याला खंड म्हणता येत नाहीये. आणि त्यामुळे खंडाचा रिपोर्टमध्ये आपण सरळ सांगितलं की खंड यंदा नाहीये. आणि यंदाचा पावसाळा जो आहे ना तो थोडा नुकसानकारक ठरणार आहे. एकीकडे जर आपण पाहिलं तर काही ठिकाणी शेतकऱ्यांना पाणी द्यायची वेळ आहे दहा वीस टक्के भागांना, तर त्या दहा भागांचा विषय इतिहास थोडा वेगळा राहील, चांगला राहणार आहे.
हं.
त्यांनाही पोटभर पाणी परतीच्या पावसात होणारच आहे आणि त्यांच्याकडे तेवढी क्षमताही आहे की पाणी तो पडल्याच्यानंतर जे रानाची जी काही प्रत आहे, ज्यांची भौगोलिकदृष्ट्या आणि जमिनीची जी काही ओलाव्याची पाणी शोषण्याची जी काही ताकद आहे ही मराठवाड्याच्या विदर्भाच्या तुलनेमध्ये त्यांच्या भागामध्ये जास्त राहील, त्यामुळे त्यांचा फायदा उलट जास्त होणार आहे.
हां, हां.
पण मराठवाड्याचा जर विचार आपण जर केला ना तर असे बरेचसे भाग आहेत नव्वद टक्केच्या व्यक्तीसह मराठवाडा आणि विदर्भाच्या, त्या भागांमध्ये तेवढ्या पाणी सहन होणार नाहीये. आणि ऑगस्ट महिन्याचा शेड्यूल तुम्हाला सांगितलं आहे की अशा प्रकारे आहे. तर परिस्थिती पावसाचा चांगल्या पावसाळ्याची आहे, तर चिंता करू नका. अजूनही पाऊस खूप मोठे मोठे आहेत. तसंही तुम्हाला मी मागेही चार पाच दिवसापूर्वी आपल्या ऑफिशियल चॅनलवरती सांगितले की परत दहा बारा दिवसांनी म्हणजे आठ नऊ तारखेला पाऊस पुन्हा आगमन करतोय.
बरोबर आहे. तर सर आता हे पुढची जी कंडिशन आहे समजा, आता तीस तारखेची जी कंडिशन आहे, तर ते कशी राहणार समजा?
हम्म. हम्म. हॅलो,
हे जे तीस तारखेची जे कंडिशन आहे, तर ते कशी राहणार आहे समजा?
आता ही जी काय तीस जुलै म्हणताय तुम्ही, बरोबर?
हो, हो, तीस जुलै बरोबर.
तीस जुलै उद्याची कंडिशन जी आहे, आज उत्तर महाराष्ट्र जे काय आहे तो हलक्या पावसाच्या रडारवरती दिसतोय. तर दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये फवारणीच्या योग्यतेचं वातावरण राहील.
हां, हां.
थोडा सकाळचा झटका जाऊन द्या आणि संध्याकाळच्या वेळेला थोडा पाऊस येईल, पण मधल्या काळामध्ये तुमच्या फवारण्या वगैरे कराव्या लागतील.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे फवारणी उद्या करावाच असा माझा विचार आहे, कारण की जो काही शोषक किड्यांचं प्रमाण जे आहे ते खूप वाढलेलं आहे. सध्या आपण जर शेतामध्ये गेलो तिथे पाहायला मिळतंय, पण ऊन पडल्याबरोबर हे पानं पुन्हा लालसर होणं, याच्यामध्ये रोष रोष शोषण झाल्यामुळे त्या प पंगतवर येणं झाडाला, फुलांच्या किंवा झाडाचा कलर चेंज होणं या गोष्टी घडू शकतात. त्यामुळे फवारणी करायचं वातावरण त्या मराठवाड्यासाठी उद्या चांगलं आहे, दक्षिण महाराष्ट्रासाठी चांगलं आहे.
हो हो बरोबर आहे. आता सर बऱ्याचदा तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याविषयी बरेच अ, समजा सांगितलेलं आहे. तुम्ही तर काही शेतकऱ्यांना आपल्या चॅनलविषयी तुम्ही सांगणार आहात का?
नक्कीच. काय असतं, कधी कधी जर व्हिडिओ पाहणं तुमच्या चॅनलवरती माहिती उपलब्ध झाली नाही, कारण की माहिती मी ऑलरेडी देतोय, कारण की तीच माहिती रिपीट रिपीट सांगायचं काम पडत नाही आपल्याला.
हो.
जवळपास एका महिन्याचा अंदाज आपण आजच्या व्हिडिओमध्ये दिला आहे, फक्त शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. आणि जवळपास बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ठाकरे सर तुम्हालाही सपोर्ट केला आहे, मला वैयक्तिक दिसतो सुद्धा आहे.
हो.
तर असाच प्रेम सपोर्ट शेतकऱ्यांच्या पोराला होत राहू द्या. जय शिवराय, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच.